आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी मनसे आक्रमक. ॲडलॅब इमॅजिका थीम पार्क पुन्हा शैक्षणिक सहल आयोजित केल्यास मनसे खळखट्याक करणार, नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांचा इशारा. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. महानगरपालिका आणि खाजगी शाळांची शैक्षणिक सहल वॉटर पार्क, ॲडव्हेंचर पार्कमध्ये आयोजन करू नका असा शासनाचा निर्णय असतानाही नवी मुंबई महानगरपालिका आणि ॲडलॅब थीम पार्कने कंत्राट करून शैक्षणिक सहलीचे आयोजन केले. या सहलीदरम्यान नवी मुंबई महानगरपालिका शाळेतील इयत्ता आठवीत कुमार आयुष धर्मेंद्र सिंग हा चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. या मृत्यूला नवी मुंबई महानगरपालिका आणि ॲडलॅब थीम पार्क जबाबदार असल्याने कारवाई मागणी नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केली असून ॲडलॅब थीम पार्क पुन्हा शैक्षणिक सहल आयोजित केल्यास मनसे खळखट्याक करणार असल्याचा इशाराही दिला आहे. नवी मुंबई महानगरपालिका शाळेतील इयत्ता आठवीत कुमार आयुष धर्मेंद्र सिंग हा चौदा वर्षीय विद्यार्थी इमॅजिका थीम पार्कमध्ये सहलीसाठी आला होता. बेंचवर बसला असतानाच अस्वस्थ वाटू लागल्याने तो तेथेच जमिनीवर कोसळला. मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी घडली आहे. विद्यार्थ्यांना इमॅजिका थीम पार्कने नैसर्गिक मृत्यू असल्याचं भासवण्यात आल्याने मनसे प्रचंड आक्रमक झाले असून नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली ॲडलॅब थी ॲडलॅब थीम पार्कच्या व्यवस्थापकांबरोबर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ॲडलॅब थीम पार्कचे साबू नायर यांच्याबरोबर चर्चा झाली. याप्रसंगी मनसेचे रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, महिला जिल्हाध्यक्ष आदिती सोनार, रायगड जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेना प्रसन्न बनसोडे, नवी मुंबई विद्यार्थी सेना अध्यक्ष संदेश डोंगरे, अभिषेक दर्गे, महेश सोगे, चेतन चोगले, विनोद कदम, मिलिंद चाळके, नवी मुंबई आरती धुमाळ, शहर अध्यक्ष यशोदा उलवा, वैशाली बोराडे, पनवेल शहर सचिव रुचिता सोनार, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष रायगड भारती कांबळे उपस्थित होते. यावेळी मनसेने आक्रमक भूमिका घेऊन येथील व्यवस्थापनाला धारेवर धरत या घटनेला व्यवस्थापनच जबाबदार असल्याचे ठणकावून सांगितले आहे. मात्र याबाबत माध्यमांशी ॲडलॅब व्यवस्थापनाने पोलीस तपास सुरू असल्याचे सांगून बोलणे टाळले आहे.
कंत्राट आहे आणि या कंत्राटावरती सन्माननीय नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांची स्वतः सही आहे. पैसे आणि मलिदा खाण्यासाठी केलेलं हे कृत्य आहे. आम्ही प्रेशर केल्यानंतर आता अतिरिक्त आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. पण जर आयुक्तांची समिती आयुक्तांची सही होती तर समिती काय करणार आहे? माझं म्हणणं आहे, शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण आयुक्त आणि शालेय शिक्षण मंत्री यांनी स्वतः ही समिती नेमली पाहिजे त्यांच्या अधिकाऱ्यांची, आणि याच्यातलं दूध का दूध आणि पाणी का पाणी हे कळलं पाहिजे.
त्या दिवशी घटना घडल्यानंतर आयुष सिंगच्या वडिलांना बोलून त्यांना त्याचं ब- हे देऊन ताबडतोब युपीला पाठवण्यात आलं. म्हणजे या घटनेचा मागमूसही कुठे लागू नये. दोन दिवसापूर्वी सर्पदंश होतो एका मुलाला, ती घटना सुद्धा बाहेर येत नाही, ती आम्ही बोलल्यानंतर बाहेर येते. म्हणजे कुठल्याही पद्धतीने मुलांची काळजी, मी शाळा तर जाऊ द्या, सगळ्या पालकांना सुद्धा आपल्या माध्यमातून आवाहन करतोय, पूर्ण काळजी घेतल्याशिवाय इमॅज आरोप आहे. पंचवीस फेब्रुवारीला जो आयुष सिंगचा मृत्यू झाला या तेरा वर्षाच्या मुलाचा, त्याला सर्वस्वी नवी मुंबई महानगरपालिका आणि इमॅजिका वर्ल्ड याचं व्यवस्थापनच जबाबदार आहे. सगळं मॅनेज करून हा नैसर्गिक मृत्यू कसा आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न महानगरपालिका आणि इमॅजिकाने केलेला आहे. मात्र दोन हजार सतराचा शासन निर्णय स्पष्ट सांगतोय, कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिकांच्या शाळा असतील किंवा खाजगी शाळा असतील, यांनी मुळातच वॉटर पार्क, ॲडव्हेंचर पार्कला शैक्षणिक सहल नेऊ नये. सर्वप्रथम या निर्णयाला बगल देऊन नवी मुंबई महानगरपालिका आणि इमॅजिका वर्ल्ड यांनी ही सहलच आयोजित करणे हेच गोष्ट चुकीची आहे. आम्ही आता विचारल्यानंतरही आम्ही चायनीज दिलंय आणि आम्ही पावभाजी दिलंय आणि उष्णतेचं तापमान किमान छत्तीस ते अडोतीस डिग्री होतं. या एवढ्या तापमानामध्ये एक सर्वसामान्य अठरा वर्षाची मुलं सुद्धा राहू शकत नाही, तिथे या मुलांना ठेवण्यात आलं, त्यांची कुठलीही काळजी घेण्यात आली नाही. फक्त टक्केवारीसाठी आणि पैसे कमवण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी आणि इमॅजिकाचं व्यवस्थापन यांनी केलेलं हे कृत्य आहे. याच्या पुढे कुठल्याही मुलाचा मृत्यू होऊ नये यासाठी आज आम्ही हे निवेदन दिलंय. या प्रकरणाची तर चौकशी झाली पाहिजे, पण याच्या पुढे एकही शैक्षणिक सहल इथे आयोजित करू नये असा इशारा आता अत्यंत प्रेमाने शांततेने आम्ही दिलेला आहे. याचे बाहेर बॅनर बोर्ड आम्ही लावणार आहोत आणि शासनाचा निर्णय जो काही आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम इथल्या स्थानिक तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांचं आहे. त्यांना सुद्धा आमचे जिल्हाध्यक्ष जितू पाटील असतील, प्रसन्न बनसोडे असतील, ही सगळी मंडळी निवेदन देणार आहोत. आणि यापुढे महाराष्ट्रात ॲडव्हेंचर पार्क, वॉटर पार्कला गेल्यामुळे कुठल्याही मुलाचा मृत्यू होणार नाही याची काळजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही निश्चित घेऊ.